नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मला बांधकाम कामगार योजनेचं पेटी आणि सुरक्षा किट मिळाले, तर आपण बघूयात काय काय आहेत वस्तू ते. पहिल्यांदा आपण पेटीमधल्या बघू वस्तू. पेटीची क्वालिटी पण खूप छान आहे. ह्या बघा, दोन दोन रगी आहेत. ह्या बघा, ह्या दोन रगी रगी जाड आहेत बरं का. त्याच्यानंतर चादर आहे, एका माणसाला पुरते एवढी चादर आहे. चादरीची उंची लांबी पण खूप आहे. दोन चादर आहेत. बेडवरलं बेड सेट आहे, डबल बेडवरचं बेड सेट आहे. कलर पण मस्तच आहे. हा बघा, डबल बेडवरचा आहे बेड सेट. आणि प्रत्येक वस्तूवर शिक्का आहे, हो का, शिक्का आहे बांधकाम कामगार योजनेचा. त्या चादरीवर पण आहे. हा बघा, त्याच्यानंतर चटई आहे. चटईवर तर खूप मोठा शिक्का आहे. चार ते पाच माणसाला बसण्यासारखी चटई आहे. त्याच्यानंतर लहान लहान दोन धान्याच्या पेट्या. धान्याच्या पेटीची पण क्वालिटी आहे, त्याला धरायला दोन्ही साईडला आहे. त्याच्या आत पण एक पेटी, लहान मोठी साईज आहे. त्याच्यामध्ये हा बघा, चहा साखरेला दोन डबे, त्याच्यावर पण शिक्का आहे.
क्वालिटी डब्याची पण छान आहे. वरचा साखरेला खालचा चहा पावडर. त्याच्या आतमध्ये एक बॉक्स आहे. ह्या बॉक्समध्ये काय आहे बघू आपण. पाण्याचा फिल्टर आहे बघा. ठीक आहे, ह्याच्यावर असा ठेवायचं. ह्याच्यामध्ये फिल्टरचे काही आहे, दोन आहेत फिल्टर. ह्याची पण क्वालिटी खूप चांगली. हे बघा, पेटीमध्ये एवढं सामान मिळाले. ठीक आहे, संपूर्ण नाव आहे. बॅगचा कापड पण चांगलं. बॅग खूप मोठी आहे. बॅटरी आहे, बॅटरीची क्वालिटी पण चांगली आहे. ब्लॅक कलर आहे. ह्याचा उजेड पण लांबपर्यंत पडतोय. ही पुढची साईड आहे आणि ही मागची साईड. ह्याच्याबरोबर बॅटरीबरोबर सोलरचा चार्जर आहे. हे बघा, ह्याला वायर पण लांब आहे. त्याचं पॅकिंग पण किती छान केले बघा. त्याच्यानंतर कामगार योजनेला जायलासाठी कामावर हे बघा हेल्मेट आहे, चांगलं दिसते. बेल्ट, कामावर जाताना चार थाळी डबा. हा बघा गॉगल पण आहे.
पाणी प्यायला बाटली, एक लिटर पाणी बसेल यामध्ये. हा बेल्ट आहे कमरेला लावायचा बेल्ट. हा काम करताना ड्रेस घालायला. ह्यात हँड ग्लोव्ज आहेत, दोन कलरचे आहेत, काळा आणि पांढरा. ह्यात मास्क आहेत. त्याच्यानंतर ही मच्छरदाणी. आणि शेवट बॉक्समध्ये आहे बूट आहे. हे बघा, बूट खूप मजबूत आहेत, बुटाची क्वालिटी पण आहे. ह्याला दोरे आहेत बुटाला, काळा कलर आहे बुटाचा. खूप म्हणजे खूपच मजबूत आहेत हे. एवढं सगळं सामान बसलं ह्या बॅगमध्ये. बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.